नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, उन्हाळा असो किंवा पावसाळा, ह्या ऋतूमध्ये वजन कमी करणं अगदी सोपं आहे. मंडळी, आळशीच्या इवल्याशा बिया झटपट वजन कमी करतात. मंडळी, उन्हाळा असो किंवा पावसाळा, ह्या ऋतूत वजन कमी करण्यासाठी सर्वात उत्तम असा ऋतू आहे असं मानले देखील जातं. उन्हाळ्यात आपल्याला जास्त घाम येतो, पाणी पिण्याची सवय वाढते आणि त्यामुळे शरीरातले अपायकारक विषारी घटक आपोआप बाहेर टाकले जातात. यासाठीच उन्हाळ्यात वजन कमी करणं फायदेशीर असतं. आता वाढलेले वजन कमी करण्यासाठी आपण अनेक एक्सरसाइज आणि डाएट प्लॅन फॉलो करतो. काही सोपे आणि असरदार घरगुती उपाय देखील करतो. पण मंडळी, उन्हाळ्यात किंवा जर पावसाळ्यात तुम्ही देखील वजन कमी करणार असाल तर आळशीच्या बिया तुमच्या आहारात असणे अत्यंत फायदेशीर ठरू शकतात. तर मंडळी, आळशीच्या बियामध्ये fibre, omega three fatty acids असतं आणि ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतं, जे पचन सुधारतं, भूक नियंत्रणात ठेवतं आणि शरीरातील चरबी करण्यास कमी करण्यास मदत करतात. विशेषतः उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात बिया शरीराला थंडावा देण्याचंही काम करतात. यामुळे वजन कमी करण्याच्या नैसर्गिक आणि सुरक्षित पर्याय म्हणून अळशीच्या बियाकडे पाहिलं जातं. जर आपण देखील उन्हाळ्यात वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर एक्सरसाइज आणि डाएटसोबतच अळशीच्या बियाचा समावेश डेली रुटीनमध्ये करावा. ते आता कसं करायचं ते देखील आपण पाहूयात. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी अळशीच्या बिया अळशीच्या बिया थेट खाणे थोडं कठीण आहे, कारण त्या पचायला बराच वेळ लागतो. यासाठी अळशीच्या बिया सर्वात अधिक हलक्या भाजून घ्या. त्यानंतर ह्या बिया मिक्सरमधून वाटून बारीक करा आणि दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा पावडर कोमट पाण्यासोबत घ्या. हे अळशीच्या ड्रिंकची चव वाढवण्यासाठी तुम्ही यात थोडा लिंबाचा रस आणि एक चमचा मध घालू शकता. हे पचायला क्रियेचे वेग गतिमान आणि पोट स्वच्छ ठेवण्यास मदत करते. दररोज अळशीचं पावडर अशा प्रकारे घेतल्यास पोटाची चरबी हळूहळू कमी होऊ लागते. जर तुम्हाला वेट लॉस करताना चविष्ट आणि पोटभर नाश्ता हवा असेल तर यात अळशीच्या बियाचं पावडर घालणे हा एक उत्तम पर्याय आहे. एका वाटीत किंवा ताज्या दह्यात एक चमचा अळशीचा पावडर मिसळा. तुम्हाला हवेत असेल तसे तुम्ही त्यात सफरचंद, केळी किंवा तुमच्या आवडीप्रमाणे चिरलेले फळ देखील चालू शकतात. यामध्ये भरपूर फायबर आणि प्रथिने असतात, ज्यामुळे दिवसभर तुमचे पोट भरलेले राहते. यामुळे दिवसभर जास्त खाणे टाळता येते आणि वजन कमी करण्यास मदत होते.
आता मंडळी, एका ग्लासात पाणी घेऊन त्यात अळशीच्या बिया घालून रात्रभर पाण्यात भिजत ठेवाव्यात. सकाळी हे पाणी गाळून हलकेच गरम करून घ्यावे. अळशीचे हे पाणी आपलं शरीर आतून डेटॉक्स करण्यास मदत करते. इतकंच नाही तर मेटाबॉलिझमचा वेग वाढवण्यास देखील मदत करते. यामुळे आपल्या शरीरातील फॅट्स अगदी झटपट कमी होतात आणि परिणामी वजन कमी करण्यास फायदेशीर ठरते. तर मंडळी, अजून अळशीचे फक्त वजन कमी करण्यासाठीच उपयुक्त नाही तर ती पचनसंस्था मजबूत करण्यासही मदत करते. आपल्याला दररोज आहारात अळशीचा समावेश केल्यास कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतो आणि हृदयाचं आरोग्य सुधारतं. अळशीमध्ये असणारे अँटीॲसिड्स शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि त्वचेला नैसर्गिक चमक देतात. महिलांसाठी अळशीच्या विशेषतः फायदेशीर आहे, कारण ती हॉर्मोनल संतुलन सुधारण्यास मदत करते. याशिवाय अळशी मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासही मदत ठरते. म्हणजे जे छोटंसं बी अनेक मोठ्या आरोग्य समस्यावर फायदेशीर ठरू शकतं. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या आहारामध्ये अळशीच्या बिया खाऊ शकता. हे खाल्लं तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल. तर मंडळी, होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.